नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
विष्णुबुवा ब्रह्मचार्यांची कीर्ती मालोजी राजांच्या कानावरती गेली आणि मालोजी राजांनी त्यांना अक्कलकोटामध्ये आमंत्रित केले. याचा वृत्तांत आपण मागील एपिसोडमध्ये पाहिला. ज्या मालोजी राजांच्या निमंत्रणानुसार विष्णुबुवा ब्रह्मचारी अक्कलकोटामध्ये आले. अक्कलकोटामध्ये त्यांची विद्वत्तापूर्ण रसाळ प्रवचने सुरू झाली. ते प्रवचने ऐकण्यासाठी अक्कलकोट नगरीतील आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील मोठ्या प्रमाणात स्त्री पुरुष जमू लागले व त्यांचे स प्रवचने ऐकू लागले. श्रीमंत मालोजीराजे हे काही निवडक मंडळीसह विष्णुबुवा ब्रह्मचार्यांना घेऊन श्री स्वामी समर्थांच्या दर्शन भेटीसाठी आले. तेथे येताच श्रीमंत मालोजीराजे व काही ती निवडक मंडळी श्री स्वामी समर्थांच्या पुढे नतमस्तक होऊन त्यांच्या पाया पडली. त्याच वेळेला अत्यंत गर्विष्ठ असलेल्या विष्णुबुवा ब्रह्मचार्यांच्या मनात विचार आला की सर्वजण श्री स्वामी समर्थांना दैवी विभूती समजतात, मानतात, नतमस्तक होतात, परंतु आपणास जोपर्यंत त्यांच्या दैवी विभूतीचा प्रत्यय येत नाही तोपर्यंत त्यांच्या पुढे नतमस्तक व्हायचे नाही, असा त्यांनी मनोमन निर्धार केला होता. अहंकारी विष्णुबुवांनी काहीशा उर्मटपणे श्री स्वामी समर्थांना ब्रह्मतदाकार वृत्ती होणे म्हणजे काय यासह काही प्रश्न विचारले. श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या प्रश्नाची उत्तरे न देता ते फक्त त्यांच्याकडे स्मितहास्य करीत पाहत राहिले. असा काही वेळ गेल्यानंतर ब्रह्मचारी बुवा बाहेर आले. तेथे उपस्थितांना ते सांगू लागले की हे श्री स्वामी समर्थ वेडे संन्यासी आहेत, त्यांना वेदशास्त्राचे कोणतेही ज्ञान नाही. तुमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांचे स्तोम माजलेले आहे. अशा तऱ्हेच्या उपहासात्मक भाष्य करून विष्णुबुवा ब्रह्मचारी आपल्या मुक्कामी आले. मुक्कामी आलेल्या विष्णुबुवा ब्रह्मचार्यांना रात्री स्वप्नदृष्टांत झाला. त्या स्वप्नात हजारो विंचू त्यांच्या अंगावर पडत असल्याचे त्यांना जाणवले. त्यातील एक विंचू त्यांच्या अंगावर चढून दंश करीत आहे असे त्यांना जाणवल्याबरोबर ते अतिशय घाबरले आणि झोपेतच मेलो मेलो म्हणून ते ओरडायला लागले. त्याच वेळेला त्यांनी विचार केला की आपण काल श्री स्वामी समर्थांचा अपमान केल्याचे तर हे फळ नसावे ना, असे समजून दुसऱ्या दिवशी ते श्री स्वामी समर्थांच्या दर्शन भेटीसाठी गेले. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहत म्हणाले की हात गाढवा, ब्रह्मतदाकाराच्या गोष्टी करतोस आणि अंगावरती विंचू पडल्यानंतर आणि त्यातील एक विंचू दंश करतो आहे असे जाणवल्यानंतर मात्र घाबरलास आणि मग ब्रह्मतदाकाराच्या तू गोष्टी करतोस. श्री स्वामींनी आपल्या मनातील आणि घडलेली गोष्ट ओळखली हे विष्णुबुवा ब्रह्मचार्यांना जाणवले. त्याच वेळेला विष्णुबुवा ब्रह्मचार्यांना श्री स्वामी समर्थांच्या अंतर्ज्ञानाची, दैवी सामर्थ्याची प्रचिती आली आणि ते श्री स्वामी समर्थ चरणाशी नतमस्तक होऊन क्षमा याचना करू लागले. अशा ह्या विष्णुबुवा ब्रह्मचार्यांचा अहंकार श्री स्वामी समर्थांनी त्याला प्रचिती देऊन घालविला. अशा या ब्रह्मचारी विष्णुबुवांचे निधन अठराशे एकाहत्तरला झाले. अठराशे एकाहत्तरमध्ये ते श्री स्वामी समर्थ चरणी लीन झाले.